आम्हाला उमगलेल्या महिला, उजेड शोधणाऱ्या महिलांच्या धडपडीचा लेखाजोखा.
नृत्य आविष्कार गुरु हस्ते मिळाल्यावर पहिली भावना काय आहे?
मला गगन ठेंगणं झाल्यासारखं वाटलं, कारण की माझ्या दोन महान गुरूंच्या मध्ये मला हा पुरस्कार मिळतो आहे, याला मी शब्दात वर्णन करू नाही शकत. मला नृत्य आविष्कार पुरस्कार माझ्या गुरु ललिता हरदास मॅडम आणि गुरु राजेंद्र गंगाणेजी यांच्या हस्ते मिळाला. या क्षणाला मी अगदी माझ्या आयुष्यातला खूप मोठा क्षण मानते, कारण की दोन महान गुरूंच्या हस्ते मला हा पुरस्कार मिळालेला आहे. तर मला एकच तेव्हा कबीरचा दोहा आठवला, गुरु गोविंद दोहो खडे काके लागू पाय, बलिहारी गुरु आपकी गोविंद दियो दिखाय. मला साक्षात माझ्या गुरूंनी जे ज्ञान दिलेलं आहे नृत्याचं, त्याच्यामुळे मी आज हा पुरस्कार स्वीकारू शकली. मला पुरस्कार बरेच मिळाले, पण माझ्यासाठी हा विशेष पुरस्कार महत्वाचा आहे. भले मला आंतरराष्ट्रीय स्तरावर पुरस्कार मिळाले, छोटे मोठे बरेचसे मिळाले, खूप ठिकाणी सत्कार झालाय, पण हा सत्कार माझ्यासाठी सगळ्यात महत्वाचा ठरला.
यानंतरचे बरेच पुरस्कार आहेत, त्याबद्दल काय?
यानंतरचे बरेच पुरस्कार आम्ही अपेक्षा करतो की आम्ही आणखी आंतरराष्ट्रीय स्तरावर पुरस्कार मिळवू. विद्यार्थिनी पुढे जातच आहे. मी त्यांना नेहमी मोटिवेट करण्याचा प्रयत्न करते की त्यांनी भरपूर नृत्य करावं आणि शास्त्रीय नृत्यामध्ये विशेष पुरस्कार मिळवावा. आणि मला विशेष सांगावं असं वाटतं, आता अबुधाबी जिथे जो अखिल भारतीय गांधर्व महामंडळातर्फे जो कार्यक्रम झाला, अखिल भारतीय सांस्कृतिक संघातर्फे जो कार्यक्रम झाला, त्याच्यामध्ये माझ्या विद्यार्थिनींना अवॉर्ड ऑफ एक्सलन्स मिळालेला आहे दोन विद्यार्थिनींना. म्हणजे हे गोल्ड मेडलच्या वरचं पण दोन वेळा तुमचा फर्स्ट रँक आल्यावर जे प्राइज मिळतं ते प्राइज आहे. तर त्यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर आणि राष्ट्रीय स्तरावर दोन्ही ठिकाणी त्यांचा शास्त्रीय कथ्थक नृत्यामध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे.
आवडता छंदाला म्हणजेच कथ्थक नृत्याला तुम्ही वाहलेला आहे स्वतः, भरपूर वेळ देत, तरीही त्या व्यतिरिक्त शीतलला कुठे रमायला आवडतं?
मला फिरायला प्रचंड आवडतं आणि मला पाण्यात सुद्धा रमायला आवडतं. डान्स नंतर माझी नेक्स्ट हॉबी स्विमिंग आहे. मला स्विमिंग करायला प्रचंड आवडतं. जिथे चान्स मिळेल तिथे मी पाण्यात डुबकी मारायचा प्रयत्न करते. त्या व्यतिरिक्त मला फिरायला खूप आवडतं. मला नवीन नवीन जागी जायला, नवीन जागी तिथला आनंद घ्यायला, निसर्गरम्य वातावरण बघायला, शांतता मला प्रचंड प्रिय आहे. अशा प्रकारे मी स्वतःला एक्सप्लोअर करते आणि बऱ्याच ठिकाणी फिरून आनंद घेते.
नवीन पिढीला काय सांगाल?
नवीन पिढीला मी तुम्हाला एकच सांगेल की तुम्हाला कुठलंही शिक्षण घ्यायचं आहे तर सातत्य खूप महत्वाचं आहे. Consistency it means a lot. आणि स्वतःला एका छोट्याशा हारमुळे स्वतःला हरवून घेऊ नका.
एकदा तुम्ही खाली उतरले की तुम्ही चार पावलं वर समोर जाऊ शकता. सो कधी कधी स्टेप बॅक करणं is good. आणि लास्टमध्ये मी तुम्हाला एक सांगेल की nothing is impossible in this world. The word impossible say itself, I am possible. So अशक्य जगामध्ये असं काहीच नाही आहे. तुमची प्रबळ इच्छाशक्ती पाहिजे की मी या अशक्यला शक्य करून दाखवेल. हाच मला तुम्हाला सांगायचं की नवीन पिढीने या गोष्टीचं ठाम लक्ष ठेवायला पाहिजे की इम्पॉसिबल काहीच नाही, अशक्य काहीच नाही.
SNN आज नुसतं राज्यापुरतं, यवतमाळपुरतं मर्यादित नाही राहिला, आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचलाय, वेगवेगळ्या माध्यमातून पोहोचलाय, विनर झालाय. मग आज काय वाटतं त्याबद्दल?
मी एकच सांगेल की हा 24 वर्षाचा माझा प्रवास खूप सोपा नव्हता. लोकांना सहज वाटतं की हसत खेळत डान्सच तर शिकवायचंय. नाही, हे असं नाही आहे. याच्यामागे खूप एनर्जी जाते. बघा, तुम्ही गाणं म्हणा किंवा एखादं कुठले टीचिंग फील्ड म्हणा, तुम्हाला बोलायचं असतं, आम्हाला बोलायचं असतं, सोबत स्वतःची एनर्जी खर्च करायची असते आणि ती टिकवून ठेवायची असते शेवटच्या क्लासपर्यंत. प्रत्येक विद्यार्थ्याला पर्सनल अटेन्शन द्यायचं असतं. त्या गोष्टी मी अजूनही माझ्या क्लासमध्ये सातत्याने ठेवते. आणि मला हेच सांगायचं आहे की SNN यशाच्या शिखरावर पोहोचलेलं आहे, पण यशाच्या शिखरावर पोहोचल्यावर तिथे टिकून राहणं सगळ्यात जास्त चॅलेंजिंग आहे आणि जास्त कठीण आहे, आणि ते मी टिकवून ठेवण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
हा सगळा प्रवास यवतमाळ ते आंतरराष्ट्रीय नृत्य पोहोचवलंय मॅडम, वेगवेगळ्या माध्यमातून पोहोचवलं, विनर होऊन आलाय. आणि आता मला नाही वाटत की नृत्याकडे कोणी वेगळ्या नजरेने बघेल. नक्कीच एक करिअर ऑप्शन म्हणून सगळेच याला आत्मसात करतील आणि एक अभिमानाने SNN कडे बघतील. खूप खूप धन्यवाद मॅडम की तुम्ही तुमच्या रोजच्या रुटीन मधून माझ्यासाठी थोडासा वेळ दिला, माझ्या युट्यूब चॅनलसाठी वेळ दिला. खूप खूप धन्यवाद.
Thank you, thank you so much. तुम्ही आम्हाला चान्स दिला आमचे मतं मांडण्याचा आणि यवतमाळकरांपर्यंत आणि त्या व्यतिरिक्त बाहेरच्या लोकांना SNN काय आहे, सृष्टी नृत्य निकेतन काय आहे हे जाणून घेण्याचा चान्स दिला, त्याच्याबद्दल धन्यवाद. Thank you so much.